तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांच्याही शपथविधीनंतरून आता आज राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडलाय. तर या देवेंद्र फडणवीस 3.0 सरकारच्या नव्या मंत्र्यांचा शपथविधीचा कार्यक्रम हा नागपुरात राजभवनात पार पडला. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडून नवीन मंत्र्यांना शपथ देण्यात आली. तर या नव्या सरकारमध्ये पाहिलं तर अनेक नवीन चेहऱ्यांना संधीसुद्धा देण्यात आलेली. भाजपकडून पाहिलं तर नवीन मंत्रिमंडळात तब्बल 9 नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. तर मग भाजपकडून कोणकोणत्या नवीन चेहऱ्यांना यात संधी मिळाली आणि त्यांच्या आत्तापर्यंतची कारकीर्द काय, तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजपच्या या मंत्रिपदाच्या यादीमध्ये पहिलं नवीन नाव येतं ते म्हणजे नितेश राणे यांचं. खरं तर भाजप आमदार नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते गेल्या 3 विधानसभा निवडणुकींमध्ये आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर नितेश राणे हे भाजपचे आक्रमक तरुण नेते आहेत. नितेश राणे हे भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचे चिरंजीव आहेत, तसंच निलेश राणे यांचे बंधू आहेत. तर निलेश राणे हे सुद्धा या निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर कुडाळ मतदारसंघातून निवडून आलेले. त्यामुळे एकाच कुटुंबात 2 आमदार आणि एक खासदार असं चित्र आहे. तर नितेश राणे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर अतिशय टोकाची टीका केली. त्यांनी विरोधकांवर अतिशय आक्रमकपणे निशाणा साधला. ते राज्यभरात फिरले आणि त्यांची विविध सामाजिक कामे या मतदारसंघामधील कामं आणि विरोधकांवर तुटून पडण्याची भाषाशैली यामुळे पक्षाने खुश होत त्यांना मंत्रिपदाची संधी दिल्याचं समोर येते. तर दुसरं नाव आहे मेघना बोर्डीकर. खरं तर मेघना बोर्डीकर या परभणीच्या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. त्या 2 वेळा या मतदारसंघातून जिंकून आलेले आहेत. तर बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर या मतदारसंघातून 5 वेळा आमदार म्हणून जिंकून आलेले आहेत. बोर्डीकर पाहिले तर आधी काँग्रेसमध्ये होते, पण नंतरून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि यानंतर त्यांच्या कन्या मेघना बोर्डीकर यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आमदारकी जिंकली. तर यावेळी त्यांची दुसरी टर्म आहे. त्यांच्या कार्यावर खुश होत पक्षाने त्यांना मंत्रिपदाची संधी दिल्याचं पाहायला मिळते. तर तिसरं नाव आहे माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. मिसाळ या 2009 पासून मतदारसंघाचं नेतृत्व करतात. ते सलग 4 वेळा पर्वती मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या याच कामांमुळे भाजप पक्षाने त्यांना यावेळी मंत्रिपदाची संधी दिल्याचं पाहायला मिळते. तर चौथं नाव आहे गणेश नाईक. गणेश नाईक पाहिले तर भाजपचे नवी मुंबईतील ताकदवान नेते आहेत. ते 2004 पासून आमदार म्हणून सलग 5व्यांदा निवडून आलेत. तर गणेश नाईक यांचं नवी मुंबईत असलेलं राजकीय वर्चस्व पाहता पक्षाने त्यांना यावेळी मंत्रिपदाची संधी दिली.
गणेश नाईक यांचा आधी शिवसेना, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता भाजप असा प्रवास राहिला आहे. त्यांचा 2019मध्ये भाजपमध्ये प्रवेश झाला होता. तर पाचवं नाव आहे जयकुमार गोरे. खरं तर जयकुमार गोरे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. तर गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. सहावं नाव आहे शिवेंद्रराजे भोसले. तर शिवेंद्रराजे भोसले हे 2019मध्ये सातारा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते आता पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर शिवेंद्रराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. त्यांची साताऱ्यात मोठी ताकद आहे. त्यांना यावेळी भाजप पक्षाने मंत्रिपदाची संधी दिली. तर सातवं नाव आहे पंकज भोयर. तर पंकज भोयर हे सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. तर ते वर्धा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांच्यावर पक्षाने आता मंत्रिपदाची मोठी संधी देत मोठी जबाबदारी ही टाकलेली आहे. तर आठवं नाव आहे अशोक उईके. अशोक उईके पाहिले तर हे राळेगाव मतदारसंघाचे आमदार आहे. ते 2014, 2019 आणि 2024च्या या निवडणुकांमध्ये सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे पक्षाने त्यांनासुद्धा मंत्रिपदाची नवीन संधी दिली. तर नववं नाव आहे आकाश फुंडकर. खरं तर आकाश फुंडकर हे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आकाश फुंडकर हे भाजपचे ज्येष्ठ नेते प्रकाश फुंडकर यांचे चिरंजीवी. तर ते खामगाव मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. ज्यात भाजप पक्षाने आकाश फुंडकर यांनी केलेले विकास कामाचं रिपोर्ट कार्ड पाहून त्यांना मंत्रिपदाची ही संधी दिलेली. तर एकूण या नवीन चेहऱ्यांना भाजपकडून मंत्रिपदाची संधी ही देण्यात आलेली आहे. तर अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.